मी सागर करे आपल्या सर्वांचं या यूट्यूबच्या छोट्याशा सेशनमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मला माहिती आहे की कोण आता सध्या प्रवास करत असेल, मला माहिती आहे की सध्या कोण तुमच्या परीक्षेच्या केंद्रावरती जाऊन थांबला असेल, किंवा मला माहिती आहे की जे आता जाण्याच्या तयारीमध्ये असेल. परंतु परीक्षेला जाता जाता काही महत्वाच्या गोष्टी मला तुमच्यासोबत डिस्कस करायच्या होत्या. मी वेगवेगळ्या मेसेजच्या माध्यमातून तुम्हाला तसे मेसेज पण दिलेले आहेत, परंतु एक कॉमनली आणि अशा गोष्टी की ज्या तुम्हाला परीक्षेमध्ये काळजी घ्यायची आहेत अशा गोष्टी आपण आज डिस्कस करणार आहोत, तो मी तुम्हाला सांगणार आहे. अभ्यास मित्रांनो तर सर्वांचा झालेला आहे. आता उद्या जो आपला पेपर होणार आहे राज्यसेवेचा पूर्व परीक्षेचा, उद्या 2 पेपर असणार आहेत. तर या पेपरला जाताना काही अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या चुकून सुद्धा आपल्याकडून राहता कामा नयेत. त्याच्यामध्ये आपण पहिली गोष्ट डिस्कस करूयात, ती म्हणजे मित्रांनो की साहित्य. की तुम्हाला साहित्य सगळं तुमच्याकडे आहे का एकदा चेक करा. आता जरी तुम्ही मुक्काम केला असेल एखाद्या ठिकाणी तरी सुद्धा ते चेक करा, नसेल तर आजच अवेलेबल करून घ्या, उद्या सकाळी परत धावपळ करायला नको. साहित्यामध्ये बेसिकली ज्या ज्या गोष्टी लागतात आपल्याला त्या गोष्टी तुम्हाला माहिती असतील कोणत्या कोणत्या आहेत. जसं की सगळ्यात महत्वाची बाब किंवा सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला लागते ती म्हणजे कुठली, आपलं hall ticket. Okay, hall ticket. Hall ticket सर्वांनी डाउनलोड करून त्याची एक प्रिंट काढून घ्या. त्याच्यासोबत कमी जास्तीला, ओके, कमी जास्तीला त्याच्या दोन त्याच्या PDF म्हणजे तुम्ही 2 प्रिंट काढल्या पाहिजेत. ही सगळ्यात महत्वाची नीड आहे आपल्या एक्झाम मध्ये. हॉल तिकीट सोबत तुमचं जे काही ओळखपत्र आहे, ओळखपत्रामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड, ओके, आधार कार्ड किंवा तुमचं पॅन कार्ड या दोन्हीपैकी कुठल्याही एकाच्या 2 झेरॉक्स मारल्या पाहिजेत, त्या सुद्धा यासोबतच तुमच्यासोबत असल्या पाहिजेत. तिसरी बाब म्हणजे सगळ्यात महत्वाची तो म्हणजे पेन. आता पेन कोणता घ्यायचा आहे तर मी कॉमनली सांगेल की तो तुम्हाला ब्लॅक कलरचाच लागणार आहे, ब्लॅक कलरच लागणार आहे. आता वेगवेगळ्या कंपन्यांचे पेन आहेत, त्यातला कुठलाही तुम्ही पेन घेऊ शकता. तर या पेनची संख्या सुद्धा तुमच्याकडे किमान 2 पेन असले पाहिजेत. एक अचानकपणे बंद पडला तर दुसरा तुमच्याकडे पर्याय तिथं उपलब्ध असला पाहिजे. म्हणजे ह्या सर्व गोष्टी तुमच्याकडे असतील अशा मी अपेक्षा करतो. जर नसतील तर लगेच अवेलेबल करून घ्या. त्यानंतर ना साहित्यामध्ये मी मुद्दाम होऊन तुमचा एनर्जी, तुमचा कॉन्फिडन्स या गोष्टी मेंटेन राहण्यासाठी बेसिक गोष्टी आवश्यक असतात, ते म्हणजे पाणी. पाण्याची एक बॉटल तुम्ही जाताना पेपरच्या अगोदर तुमच्याकडे असली पाहिजे स्वतःची. आणि दुपारच्या सेशनला जाताना, म्हणजे दुपारचा जो सीसॅटचा पेपर आहे तर त्या पेपरला जाताना सुद्धा तुमच्याकडे पाण्याची बॉटल असली पाहिजे. सो सकाळी एक आणि दुपारच्या सेशन नंतर एक, एक एक्झाम हॉलमध्ये जाताना 2 बॉटल तुम्हाला घेऊन जायचे आहेत. त्यानंतर पॉसिबल जर असेल, आणि असेल हे पॉसिबल म्हणजे आसपास तुम्ही कुठेही पाहू शकता, तर तुम्हाला वेगवेगळ्या कॅडबरी बघायला मिळतात किंवा वेगवेगळे चॉकलेट बघायला मिळतात.
इक्लेअर्स म्हणा किंवा डेअरी मिल्क नावाची कॅडबरी, अशा तुमच्या आवडीची जी कॅडबरी आहे, जी कॅडबरी तुम्हाला खायला आवडते तीच कॅडबरी घ्या. अशा किमान 3-4 तरी कॅडबरी तुमच्या जवळ असू द्यात दोन्ही पेपरला, पहिल्या पेपरला आणि दुसऱ्या पेपरला. तर हे सगळ्यात महत्वाचे असे काही साहित्य आहेत की जे साहित्य तुमच्याजवळ असली पाहिजे. Is it clear? असतील तर व्हेरी गुड. त्यानंतर मला जे डिस्कशन तुमच्यासोबत आज करायचं होतं किंवा सांगायचं होतं ते म्हणजे तुमची पेपरमधली मानसिकता. बघा, आपण गेल्या वर्षभरापासून या परीक्षेचा अभ्यास करतोय. या परीक्षेसाठी किंवा या परीक्षेमध्ये प्रत्येक पद जे आहे तर ते प्रत्येक पद हे तुमचं कोणाचं तरी स्वप्न असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही एवढं लढलेलं आहे. रोज लायब्ररीमध्ये 8-9 तास तुम्ही बसलेला आहात. कोण कोण 10-12 तास अभ्यासाला बसलेला आहे, कोण जॉब करतोय त्यांनी जॉबमधून टाइम ऍडजस्ट करून अभ्यास केलेला आहे. मग इथं सगळ्यात महत्वाचा फॅक्टर हा ठरणार आहे की तुमची मानसिकता. मानसिकतेमध्ये भरपूर सारे गोष्टी येतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे काय, तुम्ही आज म्हणजे आज जर लेक्चर बघत असाल तर आज आणि अगदी उद्या सकाळी उठल्यापासून अजिबात डिस्टर्ब झाला नाही पाहिजे, अजिबात कोणासोबत वाद झाले नाहीत पाहिजे, अजिबात कोणासोबत जास्त डिस्कशन अजिबात केलं नाही पाहिजे, पेपरच्या कट ऑफ बद्दल अजिबात चर्चा केली नाही पाहिजे, जागा वाढतील का नाही वाढतील याचीही चर्चा नाही केली पाहिजे. ज्या जागा तुमच्या समोर सध्या आहेत तेवढ्या जागांवरतीच आपल्याला सिलेक्शन घ्यायचं आहे. ही तुमची भक्कम अशी आणि खंबीर अशी मानसिकता असली पाहिजे. आज अनेक मुलांचा आजचा प्रॉब्लेम असा होतो की आज रात्री झोप लागत नाही. अनेक मुलांना असं वाटतं की आपल्याला तिथे परीक्षेमध्ये आठवेल का, त्याच्यामुळे मी आज काय करतो, सगळ्या गोष्टी एकदा रिवाईज करून घेतो. अजिबात करू नका. आपण याच्यापूर्वी खूप सारे कष्ट केलेले आहेत आणि या परीक्षेला जाताना तुमची मानसिकताच तुम्हाला पास करून देणार आहे. कारण की फॉर्म एवढे सगळे आलेले आहेत, जवळपास 2.5 लाखाच्या वरती फॉर्म आलेले आहेत आणि या फॉर्मची संख्या जर पाहिली आणि जागांची संख्या जर पाहिली तर मोजके लोक मुख्य परीक्षेला क्वालिफाय होणार आहेत आणि त्या गर्दीतून आपल्याला बाजूला पडायचंय तर आपली मानसिकता क्लिअर असली पाहिजे. त्यानंतर ना सगळ्यात महत्वाचं, जर शक्य झालं तर आजच्या दिवशी रात्री नॉनव्हेज कुणीही खाऊ नका. हे माझं वैयक्तिक तुम्हाला सजेशन असेल, कारण की नॉनव्हेज खाल्ल्यामुळं जरी नाही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या थिंकिंगमध्ये किंवा तुमच्या फिजिकल ऍक्टिव्हिटीमध्ये फरक पडतो. म्हणून शक्यतो आज साधं सिंपल जेवण घ्या. उद्या पेपर झाल्यानंतर ना काय मोठं नॉनव्हेज खायचं ते नॉनव्हेज खावा, कारण तेवढा कॉन्फिडन्स तुमच्याकडे उद्या असणार आहे. त्यातनं सगळ्यात महत्वाचा पॉईंट म्हणजे काय की तुमच्या पेपरचा वेळ जो आहे तो तुम्हाला माहित आहे सर्वांना, पण आपली कधी कधी घाई होते बघा. जसं की सकाळी त्यांनी सांगितलेलं आहे सकाळच्या पेपर फर्स्टचं की 8:30ला तुम्हाला सेंटरला पोहोचायचं आहे आणि मॅक्सिमम तुम्ही 9:30 पर्यंत सेंटरला पोहोचू शकता. मग इथं जर तुम्ही या टायमिंगच्या आसपास पोहोचता तर तुमची धावपळ झाली असणार, तुमच्या डोक्यामध्ये विचार अभ्यास सोडून किंवा परीक्षा सोडून सगळ्यात महत्वाचं टार्गेट काय असणार तुमच्या, की मला पोहोचायचे पोहोचायचे पोहोचायचे, कोणाला घाम येणार, कोणाला टेन्शन येणार, अशा अनेक गोष्टी होतात. त्याच्यामुळं दोघांच्याही मधला एक तुम्ही मध्यमार्ग करू शकता, मॅक्सिमम 9.
मॅक्सिमम 9 वाजेपर्यंत तुम्ही पेपरला पोहोचलेच पाहिजे. त्याच्या पुढे एक जरी मिनिटं गेला तरी त्याचा इम्पॅक्ट तुमच्या पेपरवरती पडणार आहे. परंतु 8:30 पर्यंतच पेपरला पोहोचा, कारण 8:30 पर्यंत तुम्ही जाताना एक मस्तपैकी नाश्ता करा. नाश्त्यामध्ये तुम्ही शक्यतो कुठलाही हलका एखादा नाश्ता पदार्थ खाऊ शकता. जाताना चहा घेऊ शकता. जे तुमचं रेग्युलर शेड्यूल आहे ते तुम्ही फॉलो करू शकता. तर हे 8:30च्या आसपास, त्याच्या अगोदर सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या. मग तिथं एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर ना किंवा सेंटरला गेल्यानंतर, एक्झाम हॉलच्या नंतरच मी सांगेल तुम्हाला, पण सेंटरला गेल्यानंतर तुम्हाला मुलांसोबत चर्चा करत बसायचं नाही किंवा तिथं गेल्यानंतर पुस्तक उघडून चला हे महत्वाचं आहे ते महत्वाचं आहे त्या गोष्टी सुद्धा वाचायच्या नाहीत, कारण की तेवढ्या अर्ध्या तासाच्या वाचनाने तुम्हाला डायरेक्ट पेपरमध्ये 15-20 प्रश्न तरी येणार नाहीयेत. त्याच्यामुळं पेपरला निघताना मग तुम्ही घरून निघत असाल, तुम्ही रूमवरून निघत असाल किंवा तुम्ही दुसऱ्या ठिकाणी गेला असाल तर तिथल्या रूमवरून निघाला असाल, त्याच्या अगोदरच तुम्हाला जे काय करायचंय ते करा. सकाळी उठल्यानंतर एक तास फ्रेश मस्तपैकी सकाळी उद्या मेडिटेशन करा. मेडिटेशन एक तास नका करू, मेडिटेशन किमान तुमचं 15 मिनिटं तरी झालं पाहिजे. शांतपणे बसा, ओव्हर थिंकिंग करू नका आणि स्वतःला कमी पण समजू नका, कारण की ही स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये हा जो व्हिडिओ बघतोय ना, या प्रत्येक विद्यार्थ्याला पास व्हायचा अधिकार आहे. फक्त आपला रिझल्ट येईल किंवा जाईल हे फक्त एका शब्दामुळे ठरणार आहे, म्हणून मी ते शब्द लिहिला होता मानसिकता. तो वेळेवरती पोहोचा हे याच्यामधून आपल्याला समजलं. 9:30ला तुम्हाला हॉलमध्ये बसवलं जाईल. 10 वाजता पेपर तुमच्या हातामध्ये दिला जाईल. 10 ते 12 मध्ये तुमचा जीएसचा पहिला पेपर आहे. या पहिल्या पेपरला तुम्हाला काही टेन्शनची गरज नाहीये, कारण का पहिला पेपर जो आहे मित्रांनो हा तुमचा जीएसचा पेपर आहे. यामध्ये 100 प्रश्न आहेत आणि तुम्हाला वेळ 2 तास आहे. त्याच्यामुळे तुम्ही आरामामध्ये शांततेत राहून काय करू शकता, पेपर सॉल्व्ह करू शकता. पेपर सॉल्व्ह करताना मला असं वैयक्तिक वाटतं वन टाइम पेपर किंवा वन टाइम रिडिंग मध्ये पेपर सॉल्व्ह करू नका. ह्याचे शक्यतो तुमचे 2 राऊंड झाले पाहिजेत, मिनिमम 2 राऊंड पेपरचे झालेच पाहिजेत. पहिल्या राऊंडमध्ये असे क्वेश्चन सोडवा की जे तुम्हाला शुअर माहिती आहेत की हे माझे बरोबर आहेत, याला आन्सर कीची गरज नाही, एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला माहित असला पाहिजे. मग असे जे काही क्वेश्चन XYZ असतील प्रत्येकाची संख्या इथे वेगवेगळी असणार आहे, त्याच्यामुळे मी तर सांगत नाहीये तुम्हाला. पण पहिल्या राऊंडमध्ये फक्त तेच क्वेश्चन सोडवा की तुम्हाला जेवढे 100% ॲक्युरेट येतात तेच. दुसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या राऊंडचा प्रवास करताना अशा क्वेश्चनला राऊंड करून घ्या की ज्याच्यामध्ये पॉसिबिलिटी आहे 50-50%, 60-40%, 70-30% असे क्वेश्चन सुद्धा सर्कल करून घ्या आणि दुसऱ्या राऊंडला ते क्वेश्चन सोडवा. म्हणजे एक गोष्ट ह्याच्यामधून क्लिअर झाली. म्हणजे मला काय सांगायचं आहे की पेपरला जाताना अगोदरच ठरवू नका की आपल्याला अटेम्प्ट किती करायचा आहे. तुम्ही अनेक व्हिडिओ बघत असाल की एवढे अटेम्प्ट करा तेवढे अटेम्प्ट करा, अजिबात असं काही नसतं.
पेपरला गेल्यानंतर ठरवायचं असतं की अटेम्प्ट किती करायचा आहे. मग तुम्ही ठरवणार कधी? पहिला राऊंड झाल्यानंतर. पहिल्या राऊंडला जर तुम्हाला पेपर वाचल्यानंतर समजून जाईल की पेपरचं स्वरूप कसं आहे, खूप डिफिकल्ट आहे का पूर्ण पेपरच मिडियम आहे का तिन्ही लेवल आहेत, त्यानुसार तुम्ही अटेम्प्ट इथं ठरवला पाहिजे. मग दुसऱ्या राऊंडला रिस्क किती घ्यायची, किती अटेम्प्ट करायचे हे तुमचे तर डिसाईड होणार आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे की तुमचे स्पर्धक कोण आहेत. जर तुम्ही MES ची तयारी करत असाल तर तुमच्यासोबत फक्त इंजिनियरचे लोक कॉम्पिटिशनला असणार आहेत. सोबतच राज्यसेवेचे जनरल मुलं सुद्धा तुमचा फॉर्म भरलेला आहे, ते सुद्धा कॉम्पिटिशनला असणार आहेत. जनरलच्या लोकांना तर माहिती आहे कट ऑफ आता जास्त लागतंय आजकाल आणि जागा पण सध्या कमी आहेत, त्याच्यामुळं या गोष्टी सर्व विचार केला तर तुम्हाला अटेम्प्ट चांगला ठेवावा लागणार आहे. आणि अटेम्प्ट जरी तुम्ही चांगला केला तरी सुद्धा तुमची मायनस सिस्टम जी आहे ही 1/4 आहे, 1/3 नाही अगोदर सारखी. सो 1/4 असल्यामुळे तुम्हाला अटेम्प्टला अजिबात नुकसान होणार नाही जर तुमचा अभ्यास चांगला झाला असेल तर. सो त्याच्यामुळे तुम्ही अटेम्प्ट किती करायचा हे अगोदर डिसाईड करू नका, कारण की तुम्ही जर ठरवून गेला की नाही मला सर 70च अटेम्प्ट करायचा आहे आणि पेपर जर इझी असला आणि तुम्हाला 90 अटेम्प्ट तिथं होत असेल तर तुम्ही काय करणार तिथे गेल्यावर? किंवा तुम्ही ठरवून गेला की मला सर मिनिमम 95 अटेम्प्ट करायचा आहे, तर तिथं पेपर गेल्यानंतर अवघड जर दिसला, काय थोडेफार जर कन्फ्युजन होत असेल तर तिथं तुम्हाला डिसिजन बदलावं लागतील ना. मग हे डिसिजन बदलताना आपला मेंदू नको म्हणतो आपल्याला, परंतु त्या गोष्टीचा त्रास आपल्याला पेपरच्या उत्तरांमध्ये होतो. सो ती गोष्ट एक इथे मेंटेन तुम्ही केली पाहिजे. त्यानंतर दुपारी तुमचा 1:30 वाजता किंवा तुम्हाला पेपर दुसरा जो मिळणार आहे चालू होणार आहे तो 3 ते 5 असणार आहे. बिलकुल त्याच्या अगोदर दुपारी साधं जेवण घ्या, फक्त जास्त हेवी जेवण करू नका. 3 ते 5 मध्ये जेवण झाल्यानंतर, सॉरी पेपर झाल्यानंतर 5 नंतर काय जेवायचं ते जेवा. पण सीसॅटच्या पेपरला एक लक्षात ठेवा, हा आपला 66 मार्क इथं आपल्याला पाहिजेत, म्हणजे हा क्वालिफाईंग पेपर आहे. हा पेपर सुद्धा तुम्ही इझिली क्रॅक करू शकणार आहात. तुमचं कट ऑफ ठरणार आहे सगळं कशावरून? जीएस वरून. त्याच्यामुळे सीसॅट मध्ये कोणाचं गणित बुद्धिमत्ता चांगलं आहे, कोणाचं कॉम्प्रिहेन्शन चांगलं आहे, या गोष्टीवरती डिपेंड असेल. त्याच्यामुळे सीसॅटला तुम्ही अगदी 150 मार्क घेतली किंवा सीसॅटला तुम्ही अगदी 130 मार्क घेतली किंवा 70 घेतली तरी पण ते मुलांचं कन्सिडर केलं जाणार आहे जीएसच्या मार्कांवरूनच. सो त्याच्यामुळे सीसॅटला थोडं काय करू शकता तुम्ही, प्रॅक्टिकली विचार करून तिथं मार्कांचं डिस्ट्रीब्युशन करू शकता. ॲव्हरेज 100 मार्कांच्या आसपास तुम्हाला जर शक्यता असेल तर तुम्ही रिलॅक्स राहा निवांत. परंतु सीसॅटचा पेपर सोडवत असताना सगळ्यात सुरुवातीला तुम्ही डिसिजन मेकिंगचे क्वेश्चन सोडवा. डिसिजन मेकिंगचे जे तुम्हाला शेवटचे असतात बघा क्वेश्चन 75 पासून, म्हणजे 76, 77, 78, 79, 80 हे जे नंबर असतील ते तुमचे सगळे डिसिजन मेकिंगचे क्वेश्चन असतील. ते क्वेश्चन तुम्ही त्या ठिकाणी सोडवले पाहिजेत सुरुवातीलाच, कारण की शेवटी एवढी धावपळ होते की तुम्हाला निर्णय घेता आला पाहिजे ना, मग निर्णय सुरुवातीलाच घ्या. कंडिशन आहेत तिथल्या कंडिशन तुम्ही एक अधिकारी म्हणून असेल किंवा तुम्ही एक सुजाण नागरिक म्हणून असेल किंवा तुम्ही एक समाजकार्य म्हणून असेल, जो काही निर्णय असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने तुम्ही पेपरचं नियोजन केलं पाहिजे असं मला तरी वैयक्तिक वाटतं बघा. याच्यातल्या भरपूर साऱ्या गोष्टी फॉलो केल्या तर तुम्हाला 100% फरक पडेल. आता हे कधी बोललो मी तुम्हाला की पेपर सेंटरला गेल्यानंतर किंवा एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर. त्यानंतर जर पाहिलं आपण मित्रांनो तर याच्यामध्ये आपण असंही सांगू शकतो की पेपर सोडवत असताना मुलांचा भरपूर सारा मुद्दा असतो तो म्हणजे कुठला की बाहेर आल्यानंतर की सर सिली मिस्टेक खूप झाल्या. मग सिली मिस्टेक होण्यासाठी जे काही कीवर्ड्स आहेत त्या कीवर्ड्सना जरा काळजीपूर्वक वाचा आणि पेपरला तुम्हाला कच्च्या कामासाठी जागा दिलेली असते त्या जागेवरती तुम्ही किंवा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी तिथं अंडरलाईन किंवा काहीतरी करू शकता. तुमच्याकडे जर पेन्सिल वगैरे असेल त्याने किंवा पेनने पण करू शकता, असं काही नाही. तर 2024 चा पेपर सोडवताना कुठले शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचे, ह्याला सिली मिस्टेक म्हणतो आपण. उत्तर जमत असून सुद्धा प्रश्न नीट न वाचल्यामुळं प्रश्न चुकण्याची शक्यता असते. जसं की बघा, अचूक म्हणजे बरोबर असतं, बिनचूक म्हणजे बरोबरच असतं, बिनचूक नाही म्हणजे चुकीचे आहे, बरोबर नाही म्हणजे चुकीचे आहे. नंतर अयोग्य म्हणजे चूक, योग्य नाही म्हणजे चूक, असत्य म्हणजे चूक, सत्य नाही म्हणजे चूकच आहे. नंतर कोणते विधान असत्य नाही म्हणजेच बरोबर कोणते हा त्याचा अर्थ होतो. काय खरे नाही, ओके, काय खरे नाही म्हणजे काय खोटे आहे असं त्यांना विचारायचं आहे. समजतंय तुम्हाला? वरील गोष्टी ज्या सांगितल्या तुम्हाला मी, याचा जर तुम्ही शांतपणे पेपरमध्ये जर ऍप्लिकेशन केलं तर ह्याचा नाही म्हटलं तरी मिनिमम 5 ते 7 क्वेश्चनला फरक पडू शकतो. म्हणजे जर मार्कांचं डिस्ट्रीब्युशन आपण पाहिलं तर 10 ते 14 प्रश्न किंवा मार्क जे असतात ते ह्याच्यावर डिपेंड असतात. सो आपल्याला MPSC चा पेपर देताना एक कॉमन गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे काय, सिली मिस्टेक अलाउड नाही. सिली मिस्टेकला अजिबात चान्स नाही. एक सिली मिस्टेक आपल्याला पुढचे एक वर्ष अजून प्रिपरेशन करायला भाग पाडायला लावू शकते. आणि आपली ही जनरल राज्यसेवेची शेवटची ऑब्जेक्टिव्हची एक्झाम आहे असं आयोगाच्या निर्णयानुसार आपण सांगू शकतो. आणि पुढच्या वर्षीपासून डिस्क्रिप्टिव्ह आहे. दुसऱ्या बाजूला MES ची जी मुलं आहेत, ॲग्रीची जी मुलं आहेत त्यांनी थोडा प्रॅक्टिकली विचार करा. तुम्हाला डिस्क्रिप्टिव्हच्या मेन्स द्यायचे आहेत, परंतु तुम्हाला प्रिलिमचा टप्पा अगोदर पार पाडावा लागणार आहे. आणि सर्वात शेवटी मी मुद्दा म्हणून मुद्दा ठेवला होता तुम्हाला सांगायला, तो म्हणजे कुठला, की जो अनुभव मी घेतलेला आहे तो तुम्ही शक्यतो घेऊ नका कोणी. जर तुम्ही सकाळी जरी गाडीवरून जात असाल किंवा आज जरी तुम्ही गाडीवरून जाणार असाल तर कंपल्सरी सगळ्यांनी हेल्मेट घालूनच जावा. हेल्मेट शिवाय घरातून बाहेर अजिबात पडू नका. गाडीचं स्पीड अजिबात 50 किलोमीटर पर आवरच्या वर घेऊन जाऊ नका, कितीही चांगला रोड असला तरी सुद्धा. ह्या गोष्टींची फक्त काळजी घ्या, कारण तुम्ही व्यवस्थित असाल तर तुम्हाला न्याय द्यायचा आहे. कुणाला न्याय द्यायचा आहे? आपल्या घरच्यांना न्याय द्यायचा आहे. म्हणून मी बघा काल एक मेसेज पण टाकलेला होता मुद्दा म्हणून तो आज मी युट्यूबला घेतोय बघा. ह्याच्यामधून खूप सारा अर्थ आहे मित्रांनो.
आपल्याला अधिकारी व्हायचंय, प्रत्येकाला अधिकारी व्हायचंय. अधिकारी व्हाच मी तर म्हणेल, कारण का तुम्हाला म्हणजे आपल्या सगळ्यांना आपल्या वैयक्तिक नावाने अजून कोण ओळखतंय का? ओळखणारे आहेत, मित्र ओळखणारे आहेत, परंतु समाजाला जे लागतं ते आपल्या नावाने ओळखतात का? नाही. तर आपला समाज आपल्याला केवळ आपल्या आई वडिलांमुळे मिळतो. जर कोणाचं लग्न झालं असेल तर त्यांना त्यांच्यामुळेही ओळखतो, परंतु तुम्ही जर इथं सिलेक्शन झालं तर तुमचे आई वडील सुद्धा अधिकारी होणार आहेत. विचार करा, विचार करा, तुमच्या एका निकालामुळं किती लोकांची स्वप्न पूर्ण होणार आहेत. विचार करा, तुमच्या एका निर्णयामुळं किंवा तुमच्या एका रिझल्टमुळं किती लोकांचं आयुष्य सुंदर होणार आहे. विचार करा, तुमच्या एका निकालामुळं तुमचं वैयक्तिक जीवन किती सुखामध्ये जाणार आहे. विचार करा, तुमच्या एका निकालामुळं ज्या गोष्टींची तुम्ही कित्येक वर्ष झालं वाट बघताय ती गोष्ट पूर्ण होणार आहे. विचार करा, तुमच्या एका सिलेक्शनमुळं ज्या ज्या लोकांनी तुम्हाला नाकारलं होतं, ज्या ज्या लोकांनी तुमचा तिरस्कार केला होता, त्या लोकांना परत तुमच्याकडे येण्याची वेळ येणार आहे. त्याच्यामुळं अधिकारी व्हाच, त्याच्यामुळं अधिकारी तुम्ही झालंच पाहिजे. त्याच्यामुळं आमच्या पूर्ण टीमकडून, माझ्याकडूनही आमच्या पूर्ण टीमकडून इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या माध्यमातून जे जनरलची मुलं राज्यसेवेची पूर्वपरीक्षा देणार आहेत किंवा Infinity Engineering Academy जी आहे आपली MSc exam देणारे आहेत ती मुलं असतील किंवा BSc ॲग्रिकल्चरची मुलं असतील, या सर्वांना परीक्षेच्या माझ्याकडून ऑल the best. आमच्या पूर्ण टीमकडून तुम्हाला ऑल the best. नक्कीच तुम्ही लढलं पाहिजे आणि उद्या संध्याकाळी आल्यानंतर आम्हाला सांगितलं पाहिजे की सर पेपर खूप छान गेलेला आहे, आता फक्त वाट बघतोय अँसर कीची, किंवा असाही तुमचा कॉन्फिडन्स पाहिजे की सर पेपर अतिशय चांगला गेलाय, आता फक्त आम्ही कटऑफची वाट बघतोय. आणि मार्क एवढे चांगले घ्या की तुम्ही दुसऱ्या दिवसापासून मुख्य परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी स्वतः तेवढे कॅपेबल असला पाहिजे. ठीक आहे, सगळ्यांना पुन्हा एकदा माझ्याकडून परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. जोशमध्ये जावा, जोशमध्ये पेपर सोडवा, परत जोश तसाच आपल्याला ठेवायचा आहे मुख्यसाठी. मी हे सांगतोय तुम्हाला फक्त पूर्वच सांगत नाही, आपल्याला विचार करायचा आहे की आपल्याला पोस्ट करायची तर आपल्याला पूर्व पास व्हावं लागेल, मुख्य द्यायची, मग इंटरव्ह्यू द्यायचा आहे. त्याच्यामुळे विचार त्या इंटरव्ह्यूचा करा, त्याच्यातले जे मधले मधले जे टप्पे आहेत का ते तुम्ही सहज पूर्ण करताल याचा मला विश्वास आहे. धन्यवाद. काही अडचण असेल, आता अडचण नसणार आहे तुम्हाला, परंतु उद्या पेपर झाल्यानंतर नक्की कळवाल की सर पेपर कसा होता. Okay, thank you so much.